मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी राज ठाकरेंना बाबरी मशिदीची वीट भेट दिली आहे. बाबरी मशीद पाडण्याच्या वेळेस मनसे नेते बाळा नांदगावकर कारसेवक म्हणून गेले होते. त्यावेळेस त्यांनी पाडलेल्या मशिदीची वीट सोबत आणली होती. 32 वर्ष त्यांनी ही वीट जपून ठेवली. मंदिर बांधून झाल्यावर ती वीट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना देऊ असा प्रण त्यांनी केला होता. राम मंदिर बांधून झालं, मात्र बाळासाहेब ठाकरे हयात नाहीत. त्यामुळे बाळासाहेबांचे वैचारिक वारसदार असलेल्या Raj Thackeray यांना बाबरीची वीट भेट दिल्याचं बाळा नांदगावकर यांनी म्हटलंय.
तुम्ही जर ही वीट बघितलीत, त्याचं वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होतं. का चांगलं होतं कन्स्ट्रक्शन विचारा, कारण टेंडर्स निघायची नाहीत.
का चांगलं?
आता मला राम मंदिर ज्या विटांमधनं बांधलं त्यातली पण एक वीट आणायची आहे, म्हणजे जी उरली असेल ती. कारण अजून मला असं वाटतं मंदिर अजून बांधायचं आहे, पूर्ण व्हायचं आहे, तर ती एक वीट मला असं वाटतं मी लवकरच मिळवीन.